नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. हे उपवर्गीकरण नाही तर विलगीकरण होय. डॉक्टर रवींद्र मुंद्रे यांचा संविधानिक आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर घणाघात. अमरावती. संविधानिक आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर आधारित Dr. Mukesh Dupare लिखित संविधानिक आरक्षणाचे उपवर्गीकरण या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ नुकताच अमरावती येथील संबोधी सांस्कृतिक सभागृह, भीमटेकडी येथे पार पडला. या समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर रवींद्र मुंद्रे यांनी स्पष्ट शब्दात म्हटले की हे उपवर्गीकरण नसून अनुसूचित जातींचे समाजव्यवस्थेतील घातक विलगीकरण आहे. प्रकाशन ॲडव्होकेट डॉक्टर मनीष शिरसाट यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर मुंद्रे म्हणाले की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जनजातींच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण राज्य सरकार करू शकते असा निर्णय दिला. हा निर्णय तातडीने विरोधास पात्र ठरवताना त्यांनी सांगितले की या निर्णयामुळे जातींत सामाजिक विषमता वाढून संघर्षाचे नवीन पर्व सुरू होईल. बार्टी संस्थेने तयार केलेल्या अहवालावरही त्यांनी टीका करत सांगितले की हा अहवाल अर्धवट, पूर्वग्रहदूषित आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाविना तयार केला आहे. मात्र डॉक्टर दुपारे यांचा ग्रंथ ही शास्त्रशुद्ध आणि वैचारिक बांधणी असलेली मूल्यवान मांडणी असून भविष्यातील संघर्षासाठी हा दस्तऐवज मार्गदर्शक ठरेल. क्रीमीलेयर संकल्पनेचा उल्लेख करत डॉक्टर मुंद्रे यांनी सूचित केले की उत्पन्नावर आधारित क्रीमीलेयरचे तत्व अनुसूचित जातींमध्ये लागू करताना न्याय्य विचार आवश्यक आहे. उत्पन्नानुसार विकसनशील आणि अविकसित अशा गटांत वाटप करून योग्य प्रमाणात आरक्षण दिले जावे असे त्यांनी स्पष्ट केले. धर्मांतरित बौद्धांनाही या संरचनेत न्याय मिळायला हवा हे त्यांनी अधोरेखित केले. प्रकाशन सोहळ्यात ॲडव्होकेट डॉक्टर मनीष शिरसाट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञा अनुसूचित जातीतील सर्वांनी आत्मसात केल्या असत्या तर आज उपवर्गीकरणाची वेळ आली नसती असे मत व्यक्त केले. Dr. Mukesh Dupare यांनी ग्रंथनिर्मितीचा प्रवास आणि या ग्रंथामागील अभ्यास मांडला. कार्यक्रमाचं संचालन अनिता गवई यांनी केले तर प्रवीण मेश्राम यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी डॉक्टर वसंत शेंडे, डॉक्टर वामन गवई, प्राध्यापक रुपाई गाडगे, प्राध्यापक काशीनाथ बनसोड, रवींद्र फुले, जयमाला दहीकर आदींसह मोठ्या संख्येने अभ्यासक, कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामन प्रफुल्ल गुडदेसह बंडू कुमार, अमरावती.